दोन हजार पंचवीस मध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी जर बेस्ट म्युच्युअल फंड बघत असाल तर ते आहे मोतीलाल ओसवाल mid cap, Nippon India small cap, Parag Parikh flexi cap, Nippon India multi cap, quant small cap. हे बेस्ट परफॉर्मिंग फंड राहिलेले आहेत काही मागच्या वर्षामध्ये. आणि तुम्ही जर बेस्ट परफॉर्मिंग फंड बघून इन्व्हेस्ट करताय तर मे बी पुढच्या पाच वर्षामध्ये हे टॉप टेन मध्ये सुद्धा दिसणार नाहीत. कारण म्युच्युअल फंड फक्त टॉप परफॉर्मिंग फंड बघून इन्व्हेस्ट करण्याचा खेळ नाही, तर म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला आधी प्रॉपर ॲसेट ॲलोकेशन करायला पाहिजे. तर समजा रोहित शर्मा, विराट कोहली, हार्दिक पांड्या, शुभमन गिल सर्व चांगले प्लेअर आहेत, पण तुम्हाला जर सांगा म्हणलं की पुढच्या वीस मॅच मध्ये सर्वात जास्त सेंचुरी कोणता प्लेअर करणार, तर तुम्हाला सांगता येईल का? अजिबात सांगता येणार नाही. कारण प्रत्येक प्लेअरचा डाऊनफॉल येतो, प्रत्येक प्लेअरचा परफॉर्मन्स चांगला होतो. तसंच प्रत्येक म्युच्युअल फंडचे डाऊनफॉल येतात, परफॉर्मन्स चांगले होतात. तुम्हाला मार्केटमध्ये ॲलोकेशन कसे केले, लार्ज, मिड, स्मॉल कसं इन्व्हेस्ट केलात आणि तुमचे रिस्क ॲपेटाईट कसं आहे, या सर्व गोष्टीचा अनालिसिस करून मग तुम्हाला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला हँड होल्डिंग पाहिजे असेल, प्रॉपर असेट अलोकेशन पाहिजे असेल, तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये पोर्टफोलिओ बनवून देऊ. Thank you so much.